नमस्कार, राम राम मंडळी. तर मी त्या दिवशी जो मिनी व्लॉग टाकला होता की मी कपडे खरेदीसाठी चाललो आहे आणि मला एका कार्यक्रमाला जायचं आहे, त्यासाठी मी कपडे खरेदीसाठी आलो आहे. तर तोच हा कार्यक्रम आहे जो जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम माझ्या मामाच्या मुलीच्या घरी होता आणि आम्हाला तिथे बोलावलं होतं, म्हणजे आमंत्रण दिलं होतं, म्हणून मी कपडे खरेदीसाठी गेलो होतो. आमच्या इकडे अशी पद्धत आहे की ज्यांच्या घरी गोंधळ असतो त्यांच्याकडे जाताना आहेर घेऊन जाण्याची पद्धत आहे आणि त्यांना आहेर हा दिला जातो. म्हणून मी कपडे खरेदीसाठी गेलो होतो. तर ह्याच कार्यक्रमासाठी मी कपडे खरेदी केली होती आणि बघू शकता, हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि मग त्यासाठी आम्ही इथे आलो होतो. हे हातात जे वात किंवा दिवे जे लावले जातात याला काय म्हणतात ते माहिती नाही, परंतु तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि आम्ही पायी चालत येऊन एका ठिकाणी आल्यानंतर तिथे यांनी शेणाने सारवलं आणि तिथे पूजा केली देवाची. आणि मग ते गोंधळी जे होते, जे गोंधळासाठी आलेले होते, त्यांनी देवाची गाणी वगैरे म्हणून तिथे थोडा वेळ पूजा अर्चा केली आणि नंतरून मग त्यांनी तिथे बराच वेळ देवाची गाणी म्हटली आणि सगळ्यांना मग त्यांच्या परिवारातील जे कोणी व्यक्ती असतील त्या प्रत्येकाच्या हातून देवाची पूजा करून त्यांची आरती वगैरे सगळे करून मग नंतरून त्यांनी पुढचा कार्यक्रम सुरू केला. तर इथे तुम्ही बघू शकता, जसं दिसतंय की त्यांच्या परिवारातील एक एक व्यक्ती इथे पूजा करताना दिसत आहे आणि ते इथे ते गोंधळी बाबा जसे सांगतील तशी पूजा करत आहेत.
ठेवा, ठेवा तिथं, ठेवा.
बघू शकता की गोंधळी चांगल्या प्रकारे देवाची गाणी म्हणून ती पूजा करत आहे. इथे काय ठेवलं आहे आणि यात ते कशासाठी ठेवलं जातं याच्याबद्दल मला इत्थंभूत माहिती नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण ज्याला कोणाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, त्यामुळे माझ्या ज्ञानातही भर पडेल. मी फर्स्ट टाईम हा कार्यक्रम असा बघितला होता आणि पहिल्यांदाच मी अशा गोंधळाच्या कार्यक्रमाला गेलेलो होतो, त्यामुळे माझ्यासाठी हे सगळं बघणं खूप नवीन होतं.
जे दोन जण पूजा करताना दिसत आहेत त्यापैकी एक माझ्या मामाची मुलगी आहे आणि ते त्यांचे मिस्टर आहेत. तर यांच्याच घरी ही पूजा होती आणि त्यांनीच हा जागरण गोंधळ ठेवलेला होता. असं एक एक करून त्यांच्या परिवारातले जे कोणी व्यक्ती असतील ते येऊन तिथे ते बाबा सांगतील तशा प्रकारे पूजा करत होते. प्रत्येकाला देवाचं दर्शन घेण्याची आसक्ती असतेच, म्हणून प्रत्येकजण देवाच्या दर्शनासाठी आलेला असतो. आणि इथे जे कोणी इतर पाहुणे मंडळी आली होती ते प्रत्येकजण देवाचं दर्शन घेत होते. त्याच्यानंतर आरतीला सुरुवात झाली आणि इथे आरती करण्यात आली. बघू शकता तुम्ही, ज्यांच्या घरी गोंधळ आहे ती जोडी देवाची आरती करत आहेत.
ते म्हणायलेत ना लोक, आपल्याला नाही येत.
हात लावा, हात लावा ना नुसता.
आरती झाल्यानंतर मग आम्ही तिथून निघालो आणि मग नंतरून गोंधळी बाबांनी सांगितल्याप्रमाणे जे देव बनवलेले असतात ते नाचवण्याची जी पद्धत आहे तो कार्यक्रम इथे पार पडला. आपण बघू शकतो की त्यांच्याच परिवारातील व्यक्ती जे आहेत ते देव नाचवण्यासाठी ते ताट घेऊन नाचत होते. एक एक करून प्रत्येकजण देव नाचवत होते. त्याचबरोबर ज्यांना इच्छा होती देव नाचवण्याची किंवा ते ताट घेऊन नाचण्याची, तो जणही याच्यामध्ये येऊन हातात ताट घेऊन नाचत होता. खूप छान कार्यक्रम सुरू होता. मी तर पहिल्यांदाच पाहिलेला असल्यामुळे मला खूपच आनंद होत होता. जागरण गोंधळ काय असतो आणि तो कसा केला जातो हा मला पहिल्यांदाच समजला. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला जागरण गोंधळ करण्याची जी प्रथा असते ती प्रथाही कळाली. आपण जसं पाहताय तसा प्रत्येकजण हा येऊन ते ताट घेऊन नाचत आहे. अशा कार्यक्रमांमध्ये कदाचित दैवी शक्ती जी असते किंवा दैवी ऊर्जा जी असते तीच प्रत्येकामध्ये जागृत होऊन प्रत्येकाला त्या समारंभामध्ये नाचण्याचा मोह आवरत नाही. असा छान प्रकारे कार्यक्रम सुरू होता. खूप गर्दी पण होती. अर्थात खूप पाहुणे मंडळी पण आलेली होती कार्यक्रमासाठी. हा कार्यक्रम बराच वेळ चालला.
धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला. आणि भानुच्या नादी फसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला. भानुच्या नादी फसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला. भानुच्या नादी फसला ग देवा, धनगरवाड्यात घुसला. भानुच्या नादी फसला ग बाया, धनगरवाड्यात घुसला. भानुच्या नादी फसला ग देवा, धनगरवाड्यात मारून घोड्याला गेला भानुच्या वाड्याला. मारून घोड्याला
प्रत्येकाचीच हौस प्रत्येकाला चान्स हा दिला जात होता. आम्ही सुद्धा
कालवा सुपारी फुटली, भारू नवरी नटली, कालवा सुपारी फुटली.
चान्स घेतला. त्याच्यानंतर मग सगळ्यांना मिळून नाचायला सुरुवात केली आणि सगळे मिळून इथे सुंबळाच्या तालावर नाचत होते. अशा प्रकारे कार्यक्रम पार.